मित्रांनो नमस्कार. आज आपण मित्रांनो खटाव खटावमध्ये आलोय. मित्रांनो एक खोंड आहे आणि मला वाटतं गुरसाळ्याच्या मैदानात त्याला बघितला, खूप छान पळतोय बैल. म्हणजे अडचणी काय अडचणी येते किंवा कुठला आहे, काय सगळी ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं तुमचं म्हणलं ते?
खटाव.
खटाव. नाव काय?
तुकाराम गणपतराव धुमाळ.
बर, काय आता कुठून आणलंय वासरू?
हा मग हा. हे खरसुंडीच्या खालनं अं, तुमचं करगणीच्या काय गावाचं नाव ते
हम्म.
वाडे.
माळे मानेवाडे मा नाही नाही तळे तळेवाडी तळेवाडी तळेवाडीत आणलेलं आहे.
बर हा हा.
आणि त्याच्या दोन गायची त्या एक
जोडीदार आहे.
हो का?
आमच्या शेठचं ते जोडीदार आहेत केरळात.
हम्म.
त्यांच्या वडिलांना गायींचा नाद आहे, त्यामुळे त्यांच्या गायी नेहमी असतात.
हम्म.
मग त्यांना ते आवडलं खोंड, मग त्यांनी आम्ही घेतलं ते परत.
किती घेतले काय?
पैसे ते शेटलाच माहित.
बर. काय काय वाटतं तुम्ही मैदानात घेऊन जाता याला, म्हणजे काय म्हणजे की अडचण काय, जेवढं खोंड पोहतोय मग गुलाल किती गु- झाला गुलाल एखादा?
अजून नाही बोलावला, तशी राहिली असती गाडी, पण थोड्यासाठी वय झाले ड्रायव्हर.
हम्म.
गुरसाळ्यात सीमेला थोडा एक पाऊंडाच्या फरकाने जी गाडी फायनल राहिली होती त्याच्याबरोबर फायनल सीमेला आमची टाकाटाकी एका पाऊंडाच्या फरकानंच फक्त.
हम्म. हम्म हम्म.
हम्म.
आता किती वासरायची सगळी मिळून तुमच्याकडे?
आता तीन वासरं आहेत आपल्याकडे.
तीन वासरायची.
हम्म.
कुठली कुठली?
मालिंग, बाब्या आणि राजा.
ते बारका मगाशी मगाचा तो आणि कालवडे काय?
मग तो राजा. हा, बाडे एक आहे.
आणि तुमचा पहिल्यापासून नाद नाद का?
पहिल्यापासून पहिला पंच्याऐंशी साली माझ्याकडे फायनलची गाडी होती, बाब्या म्हणून पळणारा बैल.
हम्म.
त्याच्याबरोबर कोण गाडी झोपून एकटी गाडी पळावी लागायची गटात. जायला तिथं गुलाल, बाहेर ना असो आत ना असो कुठनंही असो.
गटाला तेव्हापासून म्हणजे बैल आहे तुमची, रक्तातला नाद आहे.
ते पहिलं हं, माझ्या शर्यतीचा नाद आहे.
आता शेटला नाद पहिल्यापासून का तुम तुमच्या?
शर्यत शेटना पण पहिल्यापासून नाद आहे.
हम्म.
शेठ लहान असताना त्यांनी प- पाहिली होती ना आपली बैल पळणारी, फायनल घेणारी.
बर. आता आता प्रत्येक मैदानात काय अडचण देऊ आणखी?
अडचण म्हणजे सुट्टीचा बी प्रॉब्लेम होतोय.
नाही नाही.
हम्म.
आम्ही आता नवीन असल्यामुळे सुट्टीचा बी दोन तीन नाही तर जाईल त्या मैदानात गट काढलाच पाहिजे खोंडाने.
प्रत्येक मैदानात गट काढतेस ना?
गड काढतोय, जायला तिथं जायला तिथं
ज्या ज्या मैदानात सुट्टी व्यवस्थित झाली त्या मैदानात त्यानं गट काढलाय.
हम्म. सुट्टीला खाली कसं आहे?
खालनं खड्डा आहे,
खाल नाही एक ना काय नाही नुसतं हाल.
म्हणजे काय होते, हातातनं सुटलं तर व्यवस्थित आहे ना?
काय प्रॉब्लेम नाही, पण हा हातात सुटलं पाहिजे.
म्हणजे नवीन तुमची सगळी टीम नवीन आहे नाद,
पण नवीन असल्यामुळं ती आम्हाला ते दोन तीन मैदानात तशी अडचण झाली आमची.
म्हणजे एक माणूस पूर्ण ल- लय जुना आणि बाकी सगळी नवी आहे.
बाकी सगळी नवीन आहे, आम्ही सगळी नवीन आहे.
हा. बरं, आता काय तुम्हाला पहिल्या बैलातून तुमच्या बाबिया जेव्हा पळत होता त्याला त्या गटात गाडी झोपत नव्हती, म्हणजे आता
पहिल्या खेळाचा आता फरक लय फरक आहे.
हम्म.
कारण काय आहे, पहिल्या खेळात पल्ला जास्त होता, दीड हजार दोन हजार फुटाचं अंतर असायचं, कमीत लांब रानं मोकळे असायची.
हम्म. लांबलं पहिलं रानं पण मोकळी असायची, आता
आता काय टोकडा आठशे हजारच्या आतच सगळे.
बर.
हो. आणि पल्ला असल्यामुळे खरा जा- अं, खोंडाचा कस का निघायचा, पण जो कस असलं तोच याचा बाकी तेव्हा छकडं मोठंच होतं.
हम्म. आणि गा छकडं पण मोठं होतं पहिले.
आता ही नवीन छकडी निघाली बारीक.
बर, त्यात काय वाटतं तुम्हाला? हे काय तुम्ही तुमच्या अनुभवाच्या अनुभवाने ह्याचं काय वाटतंय?
हे होय, आज थोड्या दिवसात बघा हो जाय तिथं गुलाल घेतो का नाही बघा.
हम्म हम्म मग आता काय अडचण येते तुम्हाला नक्की?
हा, आता आता अडचणी नवीन काय झालं, त्यांना आम्ही सुरुवातीला त्याला चोराड्याच्या मैदानावर नेला.
हम्म
पहिल्याच मैदानाला गट पास केला त्यानं.
हम्म
गट पास केला ना एका ठिकाणी त्याला जरा दुखापत झाली.
हम्म
एवढी दुखापत झाली की तीन महिने त्या जखमा मी बरोबर करत होतो.
बर.
तीन महिन्यानंतर परत काढला.
हा.
काढल्यानंतर तरी पहिल्यासारखी त्याला गती नव्हती.
बर.
परत त्याची आणखीन मेहनत केली, परत आणखीन त्याची जरा वाई जरा हे करून त्याला चांगली तयारी आली. आता जाय तिथं गट काढतो.
मग जायला तिथं मित्रांनो गट काढते वासरू, पण सेमीला काहीतरी अडचण येते. पण गुरसाळ्याच्या मैदानात मी बघितलं वासरू कुणाचं आहे म्हणलं जर एक खटाव मधलं वासरू आहे आणि मग म्हणलं मुलाखत घ्यावी वासराची, कारण वासरू खूप छान पळते, भविष्य काळातला स्टार आहे.
अमोल शेठ तुकाराम धुमाळांचं
आणि मग आता तुम्हाला चांगलं पैर भेटलं तर शंभर टक्के गुलाल आहे.
राहणारच
शंभर टक्के. त्या दिवशी
हम्म
शंभर टक्के.
पण राहिलं असतं, पण ड्रायव्हर ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे थोडंसं झालं, नाही तर त्या दिवशी गाडी गेला.
काय होते ना मग आता ड्रायव्हरच
आता आम्ही नवीन असल्यामुळे ड्रायव्हरचं परत सुट्टीचं ही दोन तीन नियोजन ही व्यवस्थित जर झाली तर शंभर टक्के गाडी बोलावं राहणार.
म्हणजे ड्रायव्हर गट काढला की परत सेमीला येत नाही असं पण होतं.
हा हा हा
कसं झालं, मोरा त्यांची गाडी लागली ना घरची, मग मोरा ड्रायव्हरची घरचा बैल असल्यामुळे त्यांची गाडी लागली, त्यामुळे ती आपल्या गाडी बसून येत नाही.
हम्म बर. म्हणजे कधी कधी कसं होतं, ड्रायव्हर गट पास करून देतात पण चांगला ड्रायव्हर गटाला भेटतो पण सेमीला भेटत नाही.
ती जर गाडी
शिमीला बस.
आता त्यांची घरची गाडी लागल्यानंतर आता ती गाडी बस
त्यांना ती तर बरोबर आहे, त्यांनी सांगितलं पण असेल तुम्हाला की बाबा मी गाडी आणतो पण मला सेमीला लागली
हो घरची
हो माझे नाही दोन्ही एकाच गटात शिमीत लागल्या ना, मग ते त्याला त्याचा घरचा पळवल का आपला
गाडी तर मी आणणार. हम्म
आता त्या दिवशी गुलाबात गाडी राहते.
पळवल.
बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
चौऱ्याण्णव झिरो बेचाळीस सत्तर सहा शून्य एक.
हम्म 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 तुमचा.
सत्तर अडतीस बावन्न अठ्ठ्याहत्तर सेहेचाळीस.
हम्म मित्रांनो खूप छान बैल पळतोय आणि भविष्य काळात खरंच स्टार आहे वासराचं, कारण ज्या ते पळण्याची पळण्याची गती काय म्हणजे बदल त्या तुमच्या त्या पहिल्या बाब्यात आणि ह्याच्यात काय बदल वाटतो तुम्हाला? म्हणजे का तसाच पळतोय सेम?
तसा तसाच सेम पळतो.
हम्म
अशी सुट्टीला त्रास नाही काय नाही.
हम्म
नुसतं नुसतं खंड्याला जरी धरून उभा राहिला तर तो पायल मागं पुढे सुद्धा करणार नाही.
हम्म फक्त आपल्या हातातून सुटला पाहिजे, म्हणजे आपल्या पोरांनी कळलं पाहिजे झेंडा पडला वगैरे.
सुट हा हो त्याला कसा उभा केला काय पाहिजे ह्यांना कळे ना अजून, असं आहे नाही.
हम्म नवीन असल्यामुळे
ते बैल चढ लागला तर आपलं वासरू, त्यामुळे काय होतं गाडी खालीच
कसा खोंड कसा उभा केला पाहिजे हे ज्यांना शिकवलंय पण त्यांच्या लक्षात येणार. तिथं ह्याच्यात गेला आखाड्यात की हा
म्हणजे लाईव्ह लाईव्ह कळलं पाहिजे, शिकवून फायदा नाही नुसतं लांब नुसतं म्हणून काय फायदा नाही. लाईव्ह ते शेण असतो, झेंडा पडायचा मागे पुढं मागे पुढं काय काय गाड्या वळते त्या परत माघारी घेते ती परत ही होते.
हा
परंतु तरी आता पट्टीचा नियम निघाल्यापासून बरं आहे, नाही तर पुढे पुढे सोडण्याने आता कळतच नव्हतं मागे सर आहे.
काय ना काय.
तर खूप छान वासरू पळते मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलाय, अं, तुम्ही पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता खूप. मग आता अं, ह्याच्या अगोदर तुमच्याकडे बाब्या होता, बरोबर?
बरोबर.
त्यानंतर बाब्यानंतरचा ह्योच बैल का?
हेच हेच बघा, त्याच्या अगोदर नंद्या म्हणून नंद्याला नंद्यानं बाब्याला शिकवलं आणि त्यानंतर आता हे महालिंगच.
बर. हा. मालिक.
हा, महालिंग आता बाब्या आणि दुसरा एक अं, राजा म्हणून छोटा.
हम्म ती वासरू कितीला घेतलंय बारको?
ती शेटलाच माहित, ती शेटचीच खरेदी आहे सगळी.
आम्ही फक्त सांगायचं.
आणि बाक्का शिंग आहेत ते.
तो शेटनेच आणलेला आहे. ह्याचाच अं, म्हणजे ह्याच मालकाच्या गायचा आहे.
हा.
तळेवाडीचा.
बर.
एखाद्या मालकाची दोन्ही
एकाच मालकाची.
माझं ह्याच क- काय ह्याचं व्यायाम मध्ये काय काय करतात, व्यायाम काय काय?
ते रेसल देतो आम्ही चार दिवसाला, आणखी पोहणी घालतो.
हा.
असं आहे. आणि त्याला दुखापत झाल्यामुळे ना तर आजपर्यंत तो आज फायनल राहिलाच असता.
गुलाल त्याला झाला असतो गुलाल.
तीन महिने त्याला बसून काढावं लागलो.
बर, आता दाताला द- आदतच आहे अजून ना?
ते. आदत म्हणजे आज दीड वर्ष झाले आता त्याला.
बर, म्हणजे अठरा महिन्यात वासरू आहे.
देतो आम्ही. हो.
अजून किती दिवस दात लावायचं नाही काय?
एक वर्षभर तर दात लावणार नाही.
एक वर्ष दात लावणार नाही मित्रांनो.
हा.
बरं, आता अं, आता अली अलीकडे अलीकडच्या काळात लोक दूध पाजायला लागली ती, म्हणजे अनेक रतीबात नवीन नवीन अं, हे करायला लागली ती, पण अं, जुना रतीब काय काय चाललं पाहिजे?
हा. जुना म्हणजे आपलं खपरी पेंड, कणिक, आणखी मकाचा भरडा.
हम्म. हम्म.
खपरी पेंड चांगले असेल आणि कणिक.
अजून दात जर बघितलं, अठरा महिन्यात वासरू, अजून दात बघितलं कवळ लुसलुशीत आहे.
आहे का?
लुसलुशीत दात आहे म्हणजे अजून वर्षभर दात लावत नाही.
<laughs> लावा.
तर मित्रांनो, नंबर दिलाय या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देतोय. अं, खरोखर ज्याचं बाबा वासरू म्हणजे बैल बैलाला पैर वासरू पुरत नाही त्यांनी शंभर टक्के वासरू टाकावं. खूप छान वासरू पळते, गाडी गुलाल राहील. ज्या दिवशी वासराला तुम्हाला काय वाटतंय?
बैल बैल पुरेल त्या दिवशी शंभर टक्के गाडी गुलाल करणार.
हम्म.
शंभर टक्के.
नाही कोणाच्या नावानं गाडी पळते काय?
अमर शेठ अं,
अमोल शेठ धुमाळ.
अमर शेठ तुकाराम हा.
चला, धन्यवाद.
धुमाळ पाटील. हम्म.